किंमत सांगितली याची?
500.
हा, इथं थोडा लांब उभा राहतो.
500.
तर मित्रांनो, 500 रुपये तोंडाने सांगतोय तो. द्यायचा आहे, 1500ला द्यायचा आहे. नमस्कार मित्रांनो, Bokadwala Bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, आज वार शुक्रवार रोजी आपण साक्रीच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि बोकड्यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, दादाने या ठिकाणी बघा एक पिलू खरेदी केलं आहे शेळीचं. पिलू छान आहे, खूप सुंदर आहे. काय किंमत सांगितली होती सुरुवातीला त्यांनी? कितीला घेतलाय? द्यायचा आहे, 1500ला द्यायचा आहे. बोलणार आहे.
1500 द्यायचे.
तर मित्रांनो, 1500ला द्यायचा आहे, विकायला आणलाय त्याने बघा. पिलू खूप सुंदर आहे, माल मस्त आहे मित्रांनो. 1500 मध्ये द्यायला तयार आहे. एक नंबर माल आहे बघा. मित्रांनो, या ठिकाणी दादांनी नेहमीप्रमाणे बारीक बच्चे आणलेत. पिलं खूप सुंदर आहेत, दुधावरचे पिल्ले आहेत मित्रांनो. टोटल गावरान काठेवाडी आणि हे थोडेसे मिक्स माल येतो. सोजत, जमनापरी, कोटापरी, तोतापरी. म्हणजे गावरान शेळ्यांना थोडे मोठे bokad क्रॉस केल्यावर असे लांब कान येतात मित्रांनो. बघा, कान दाखवतो, हे बघा, लांब कानी माल येतो मित्रांनो. असा पिलं सुंदर येत आहेत, क्वालिटी माल आहे मित्रांनो. टोटल दुधावरचे बच्चे आहेत. हे बघा, लांब कानी माल आहे. हे सगळे मोठ्या जनावरांना मी क्रॉस करून बच्चे बनवले राहतात. पिल्लं का पिल्लं खूप सुंदर आहे मित्रांनो. राजस्थानी बच्चे येतात, राजस्थानी काही गुजराती काही काठीवाडी. हा बघा पिलू पूर्ण मकीचे ना माल आहे. बरं, काय सांगतायत जोडीचे?
जोडीचे 3.5.
3500, म्हणजे 3000 पर्यंत सोडून देणार बुवा. 1500 रुपये कान. तर मित्रांनो बघा, 3500 रुपये जोडीचे सांगायचे, 3000ला जोडी सोडून देणार, म्हणजे 1500 1500 रुपयाला बच्चे सोडून मोकळून देणार आहेत.
काठेवाडी आहे.
पिल्लं बघा, पिल्लं खूप सुंदर आहे. मोठा bokad आहे बघा मित्रांनो, हा सुद्धा एक नंबर क्वालिटी आहे, उंच वाढलेला आहे. bokad आहे, तडप बंद bokad आहे मित्रांनो बघा. म्हणजे एक नंबर माल आणला या ठिकाणी. पिल्लं सुंदर आणलेत बघा, 1500 1500. क्वालिटी खूप सुंदर आहे, माल मस्त आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा नवीन माल आलाय बघा. क्वालिटी खूप सुंदर आहे मित्रांनो, माल मस्त आणलेला आहे. लांब कानी बच्चे आहेत या ठिकाणी बघा. बच्चांची क्वालिटी खूप सुंदर आहे, माल मस्त आहे. बरं, काय सांगितले आज बच्चांचे? 3-3 हजार रुपये, म्हणजे 2-2 पर्यंत सोडून मोकळं होणार आहेत बुवा. हा, तर मित्रांनो बघा, 3-3 हजार रुपये बच्चांचे सांगितले आहेत त्यांनी, पण 2-2 हजार पर्यंत सोडून मोकळे होतात. पिल्लं सुंदर आणलेत, क्वालिटी छान आहे बघा, माल मस्त मित्रांनो, एक नंबर माल आहे. या ठिकाणी या जोडीचा शोधा झाला आहे. एक कोकरू आणि एक bokad आहे, एक कोकरू आणि एक bokad आहे. 5500 रुपये सांगायची किंमत आहे. 5000ला मागितला आहे, जोडी 5ला मागितली, 2500 रुपये का, 5.5 सांगायची किंमत आहे. पाहू आपण काय म्हणतात. एक मेंढा आहे आणि एक bokad आहे मित्रांनो. पाहू आपण कसा होतो शोधा. माल मस्त आहे मित्रांनो. किती पैसे देतात पाहू आपण.
पिलं दिले त्या ठिकाणी बघा. हो, आता काय म्हणताय? माल मस्त आहे. 5,500ला मागतायत आणि 7,000ला जोडी सांगतायत मित्रांनो. 3,500 रुपये कान सांगतायत ते.
एक पैसा मोजून एक धाव तुला पसंत होणार ते कर तू दर दर या पैसा मोज.
5,500 रुपये दिलेले होते, 6,500 रुपये सांगतायत ते जोडीचे. 5.5ला मागून घेतले त्यांनी. 7,500 रुपये सांगायचे होते, 5.5ला मागितले, 6,500 रुपये दिलेले आहेत. पाहू आपण काय म्हणतात आता फायनल. 6,500 रुपये मागितलेले, 100 रुपये दिले.
नाही.
6,500ला जोडी दिलेली आहे. पिलं खूप सुंदर आहे. किती पैसे दिलेत पाहू आता.
आई आता तुला भाऊ तरी होता नाही बरोबर या चल.
6,500ला ते जोडी दिली मित्रांनो. आणि या ठिकाणी बघा बारीक बच्चे आणलेले आहेत. बच्चे खूप सुंदर आहेत, माल मस्त आहे. याच्यात पण शिरोही बॅचमध्ये माल आहे मित्रांनो. हे पण त्याच रेंजला सांगतायत ते, 2-2 हजार रुपये सांगतात, पण देऊन मोकळं होतात. त्या ठिकाणी काही बारीक बच्चे आहेत बघा, हे थोडेसे लहान आहेत, म्हणजे दुधावरचे बच्चे आहेत. आणि हा माल थोडा मोठा आहे, चारा खाता माल आहे मित्रांनो. मे बी 22-25 दिवसाचा माल, महिन्याचा माल येतो. आणि हा 15-20 दिवसाचे बच्चे येतात. क्वालिटी खूप सुंदर आहे. काय बोलतायत किंमत, काय बोलतायत यांची? मोठ्यांची, त्यांचा माल आहे. आणि या लहानची 2500 आणि मोठ्यांची 3.5. तर मित्रांनो हे 2500 रुपये कान सांगतायत. हा माल एवढा लॉट याच्यात कमी जास्त होऊन जाणार आहे. आणि हा जो माल आहे हा 3500 रुपये कान सांगायची किंमत आहे, त्याच्यात पण कमी जास्त होऊन जाणार. बघा पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आणला, क्वालिटी छान मित्रांनो. तर मित्रांनो दादाने बघा एक लहान कोकरू आणला आणि एक मोठा माल आणलाय. पिल्लं खूप सुंदर आहे. या लहान पिल्लाचे काय सांगतायत किंमत?
1500.
1500 रुपये. केवढ्यापर्यंत मागितलाय तो?
त्याला 1100 पर्यंत मागितलं.
1100 पर्यंत मागितला. का अपेक्षा तुम्हाला?
आम्हाला आहे 1200-1300.
1200-1300, 100-200 वाढले तर देऊन मोकळं व्हायचं. मित्रांनो पिलू छान आहे, 1500 रुपये सांगायचे आहेत बघा, 1200-1300ला देऊन मोकळं होणार आहेत. आणि याचे काय सांगतायत, केवढ्यापर्यंत मागितला?
त्याचे 2500. हा मागितला आहे 1500 पर्यंत.
1500पर्यंत, म्हणजे 2 2100ची अपेक्षा असेल तुम्हाला.
दोनचे अपेक्षा आहे.
तर मित्रांनो बघा 2500 रुपये सांगायची किंमत आहे, 1500ला मागणी झालेली आहे, 2000ची अपेक्षा आहे. पिलू खूप सुंदर आहे, माल मस्त आहे बघा, क्वालिटी छान.
असं करा, 2000 2000 रुपये म्हणजे 4000 रुपये.
या ठिकाणी बघा पिलांचा सौदा चालू आहे, माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे, टोटल माल उचलणार आहे. 2000 रुपये कानाने सांगतायत तोंडाने, पिलं छान आहेत. पाहू पण काय कानाने मागतायत आता. नरमादी मिक्स माल आहे.
दादांनी मागितलेलं नाही अजून.
तुम्ही सगळा बोलणार त्यामुळे.
6 नग आहेत मित्रांनो टोटल. 2000 रुपये कान सांगायची किंमत आहे. 8,500ला टोटल मागितलेत.
नाही.
किती हो मग?
सांगितलं तुम्हाला 12,000 फायनल.
12,000ला फायनल म्हणतायत.
26 ना. बरं, 9,000 देऊ का?
9,000ला मागितलाय.
अहो, आता तुमच्या सांगेन उपयोग नाही. तो भाऊ चार ली रे ना मागे समोरशे.
हा, असं 3000 रुपये जोडीनं असं
7 ते 8.
असं समोरासमोर आहे काय, आम्ही लपून छपून व्यवहार नाही करू राहिलो.
तुम्ही सगळा सगळा ली राही ना, त्यामुळे तुम्ही
हा,
मी सगळे सगळे घ्यायलो.
2000 रुपये कानान सांगितलाय मित्रांनो.
नाही.
1500 प्रमाण पडायले ते.
2000 रुपये कानान सांगितलेत. भाऊ 1500 रुपये कानाने मागतोय.
2500 प्रमाणे तर जाताच आहे दादा, पण तुम्ही सगळे घ्यायचे बोलले म्हणून 2000 रुपये, म्हणजे काय व्यवहारच केला नाही बुवा.
बरोबर, 2000 रुपये कानान सांगितले. निघून गेलाय मित्रांनो, नाही म्हणतोय. टोटल 2000 रुपये कानान सांगितलाय. माल परवडेबल, काय अडचण नाही मित्रांनो, एकदम योग्य रेट सांगून दिलाय. पिल्ला मोठे आहेत बघा, माल मस्त आहे. 11,000ला म्हणतायत. 9ला मागितलाय.
व्यवहार केलाच नाही दादा.
नाही, याच्यात बारके आहेत, दोन दोन पिल्ले
9ला मागितलाय, 11,000 बोलतोय.
बारके आहेत.
नाही नाही,
हजार हजारला पिल्ले घेतल्या जाते.
ते आहे बुवा, पण तुम्हाला एवढी गॅरंटी देतो मी, याचा तर विचार करणार की नाही?
हा. घ्यायचे ते पिल्ले फक्त.
कलर आहे ना हो, पैसे काय
हा.
समोरचा एवढी गॅरंटी देतो याचा विचार बसा.
बरं, द्यायचे दादा तुम्हाला सकाळ सकाळी.
9ला मागितले, 11ला सांगतायत समोरचा. आता 9ला मागितलाय भाऊ, आपण कसं शोधवतो.
हे पा, यांना विचारून घ्या कसे मागे.
पैसे काय फुकायचं नाही.
10,000ला म्हणतायत मित्रांनो. 10.5 सांगायची किंमत आहे. पाहू आता कसं शोधवतो. 10,000ला सांगतोय तो समोरचा, 9ला म्हणतोय, 10.5ला सांगायची किंमत आहे विकणाऱ्याची. आणि 9,000ला मागितले गेले. पाहता कसं शोधवतो मित्रांनो. टोटल यांचा शोधा चालू आहे. 6 नग आहेत, 2 2 4 2 6 नगांचा शोधा चालू मित्रांनो. पिल्लं छान आहेत
तुम्हाला सांगितलं होतं ना मी.
मित्रांनो. 10,500 दिले म्हटलं, 10.5ला दिले ना, 10.5ला दिले. 3000 रुपये जोडी. चांगला गेला आहे मित्रांनो, 3000 रुपये जोडी गेलेला आहे. क्वालिटी माल, माल मस्त आहे. एक नंबर पिल्लं बघा, पिल्लं छान आहेत. या ठिकाणी बघा पुन्हा एकदा जोडी आणलेली मित्रांनो. क्वालिटी छान आहे, लहान बच्चे आहेत, बारीक माल मित्रांनो. दुधावरचा काय बोलले जोडीचा? जोडीचा काय बोलला? 5,000. केवढ्याला मागितलाय? 3,000ला मागितलाय. तर मित्रांनो बघा 1500 रुपये कान मागितलाय. 5,000 सांगायची किंमत आहे. पिल्लं सुंदर आहे बघा, माल मस्त मित्रांनो. या ठिकाणी बघा बारीक बच्चे आणलेत मित्रांनो, पिल्लं खूप छान आहेत, माल मस्त आहे. हे बारीक बच्चांचे काय बोललो?
त्या बारीक बच्चाचं काय 1500 1500.
1500 1500. केवढ्यापर्यंत मागितले ते? मागितले तर मित्रांनो 1500 रुपये कान सांगतायत. पिल्लं चांगले आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो. मित्रांनो या ठिकाणी बघा जोडीचा शोधा चालू आहे.
हा, त्या जोडीचा शोधा चालू आहे मित्रांनो. पिल्लं छान आहेत, माल मस्त आहे. पाहू पण आता कसा शोध होतो या ठिकाणी.
आपण पळाल
पाळायला नेला आहे मित्रांनो. पिल्लं छान आहेत. केवढ्याला घेतली आता ते?
ते 3300 रुपयाला घेतले.
3300ला जोडी घेतलेली आहे. तर मित्रांनो बघा, 1650 रुपये कान माल पडला आहे. 3300ला जोडी. पिल्लं चांगले आहेत, पाळायला जाणार आहे. पिल्लं छान आहेत बघा, माल मस्त आहे. या ठिकाणी बघा, नेहमीप्रमाणे बारीक बच्चे आणले आहेत मित्रांनो. पिल्लं सुंदर आहेत, क्वालिटी छान आहे. काय नग बोललेत आज?
5,500.
5.5. कसे मागितलेले आहेत?
4 4.5 मागले.
4 4.5 मागितले. मित्रांनो बघा, 5,500 रुपये सांगायची किंमत आहे. 4 4.5ची मागणी झालेली, 5100 5200ची अपेक्षा त्यांना. पिल्लं चांगले आहेत बघा मित्रांनो, क्वालिटी छान आहे, माल मस्त. मित्रांनो, पावसाळ्यात सुद्धा साफ सुथरे कोकर आणलेत बघा. पिल्लं खूप सुंदर आहे, दिसायला सुंदर आहे, माल मस्त आहे. लांब शेपटीचा निजामपुरी मेंढा मित्रांनो, फुल गुलाबी, एक नंबर क्वालिटी. काय बोलताय हो? काय कान बोलताय? 6,000 रुपये कान. तर मित्रांनो, 6,000 रुपये कान सांगायची किंमत आहे. माल मस्त आहे. काय किंमत मागितलाय? कसा मागितलाय?
5.5.
5.5ने मागितलेला. तर मित्रांनो, 6,000 सांगायचे, 5.5ने मागितलेला सांगताय ते. 5.5ने सोडून देतील. पिल्लं छान आहेत बघा, माल मस्त. त्या तीन पिल्लांचा शोधा चालू आहे मित्रांनो. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे, क्वालिटी छान आहे बघा. भाव पण आता काय सांगितले? हे सांगितले हो? कसे कान सांगितले?
6,000.
6,000 रुपये कान सांगितला मित्रांनो. माल मस्त आहे. कसा मागितला त्याच्या?
मी मला 4200 प्रमाणे 2 3 आणि 2 4.5.
हां, 4.5. तर मित्रांनो, 4200ने तीन मागितले लहान आणि 4.5चे मोठे कोकरं मागितले. पिल्लं सुंदर आहेत, माल मस्त आहे बघा. या ठिकाणी शोधा चालू मित्रांनो. पिल्लं सुंदर आहेत. 5,000 मागितलेले सांगतायत दादा ते. क्वालिटी छान आहे. पिल्लं मस्त आहेत बघा. लांब शेपटीचा निजामपुरी मेंढा येतो मित्रांनो. पाळण्यासाठी एक नंबर माल आहे. सरासरी 2 महिन्याचा, 2-3 महिन्याचे पिल्लं आहेत. मस्त माल आहे. काय सांगितलं त्यांना?
5.5.
कसा मागितला त्यांनी?
5 ने मागते.
5ने मागितलाय. 5.25ने द्यायचं आहे फायनल फायनल. मित्रांनो, 5ने मागितलाय. 5,250च्या अपेक्षा आणि 5.25ने माल सुटेल. पिल्लं सुंदर आहेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो, क्वालिटी छान आहे. या ठिकाणी बघा, दादाने लहान पिल्लू आणलंय. पिल्लू छान आहे मित्रांनो, क्वालिटी मस्त आहे. काय किंमत सांगितली याची?
500.
हा, इथं थोडा लांब उभा राहतो.
500.
तर मित्रांनो, 500 रुपये तोंडाने सांगतोय तो. पिल्लू छान आहे. कितीला मागितलाय? मागितलेलं नाही अजून. तर मित्रांनो, 500 रुपये सांगतोय बघा. दुधावरचं बच्चा मित्रांनो, क्वालिटी छान आहे, माल मस्त आणला बघा या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी बघा, जवळजवळ 50-60 कोकरं दादाने खरेदी केलेले आहेत. पिल्लं मस्त आहेत. दोन पार्टी मिळून माल घेतला मित्रांनो. एक नंबर क्वालिटी बच्चांची. निजामपुरी मेंढा आहे लांब शेपटीचा. क्वालिटी सुंदर आहे मित्रांनो. पिल्लं का पिल्लं खूप छान आहे. एकदा त्यांना आपण विचारण्याचा प्रयत्न करू, काय नगाने त्यांनी घेतलेले आहेत. बरं, सरासरी हा किती माल टाकला टोटल?
हा, किती माल आहे तरी?
येतील का 60 एक कोकर येतील का 50-60?
हा, 50-60.
म्हणजे दोन पार्टी मिळून टाकलाय का?
हा, दोन पार्ट्या मिळून.
म्हणजे 30-30 कोकरं डिवाइड करून घ्यायचे, वाटून घ्यायचे. बरं, काय कान पडलाय तुम्हाला सरासरी?
हे सरासरी 51 52 पण.
5100 म्हणजे 5000च्या आसपास पडला आहे टोटल माल.
5000.
तर मित्रांनो बघा, बरोबर.
5000.
तर मित्रांनो काही 4800, काही 4900, काही 5100, काही 5200 असा माल आहे, लहान मोठा माल आहे मित्रांनो टोटल. तर सरासरी 5000 रुपये कानाने दादांना माल पडला आहे. पिल्लू खूप सुंदर आहे, माल मस्त आहे. बरं, पूर्ण बाजारातून गोळा केला की एक दोन शेतकऱ्यांकडून घेतला फक्त?
दोन तीन शेतकऱ्याकडून घेतो.
2-3 शेतकऱ्याकडून घेतला, म्हणजे बल्कीमध्ये माल भेटून जातो मोठ्या प्रमाणात.
हो.
मित्रांनो बघा, 2-3 शेतकऱ्याकडूनच एवढा माल खरेदी करून घेतला त्यांनी. पिल्लू खूप सुंदर आहे, माल मस्त आहे बघा. टोटल माल एक नंबर मस्त आहे. 2-3 महिने सांभाळायचा आणि त्यानंतर परत विक्रीला काढायचं मित्रांनो. मेंढे जावळे, काही घेट येतात आणि काही जावळे, मिक्स आहे ना घेटा जावळा, मिक्स माल आहे मित्रांनो.
हा.
काही घेट येतात आणि काही जावळे आहेत, म्हणजे काही मेल आहेत काही फिमेल आहेत. निजामपुरी मेंढ आहे मित्रांनो टोटल लांब शिफ्टीचा. क्वालिटी खूप सुंदर घेतली बघा, निरक बच्चत, एक नंबर क्वालिटी, माल मस्त आहे. तर मित्रांनो दादाने बघा sakri बाजारातून bokad खरेदी केला आहे. पिलू खूप सुंदर आहे, माल मस्त आहे.
देखा सांगे.
काय किंमत सांगितली होती यांनी?
अडीच आई तीन आई अडीचले.
3000. केवढ्याला टाका मग तुम्ही? 2500ला. तर मित्रांनो 3000 सांगायची किंमत होती, 2500ची खरेदी. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे. मित्रांनो दादांनी बघा या ठिकाणी sakri बाजारातून एक bokad खरेदी केला आहे. पिलू खूप सुंदर आहे, मे बी 4 महिन्याच्या आसपासचं पिलू मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. काय किंमत सांगितली होती सुरुवातीला त्यांनी? केवढ्याला घेतला मग आता? 4000. तर मित्रांनो 6000 सांगायची किंमत होती, 4000ची खरेदी. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो. तर मित्रांनो दादाने sakri बाजारातून bokad घेतला बघा, पिलू खूप सुंदर आहे, माल मस्त आहे. सुरुवातीला काय किंमत सांगितली होती त्यांनी?
4.
केवढ्याला टाकला मग आता?
3.5.
3.5ला. तर मित्रांनो 4000 सांगायची किंमत आहे, 3 3.5ची खरेदी. 3.5ला. तर मित्रांनो 4000 सांगायची किंमत आहे, 3 3.5ची खरेदी. पिलू सुंदर आहे बघा, माल मस्त आहे मित्रांनो. मित्रांनो दादाने sakri बाजारातून बघा हा एक मोठा bokad आणि 2 लहान पिल्लं खरेदी केले आहेत. तर हे जी पिल्लं आहेत जोडी, जोडी कितीला घेतली?
5.5.
केवढ्याला सांगितलं होतं त्यांनी?
7.5.
7.5. तर 7.5 जोडीचे सांगायचे होते, 5.5ची खरेदी. पिल्लं सुंदर आहे. आणि हा एक मित्रांनो मग ना bokad आहे, याची काय सांगितलं होते
याची पण 7.5.
आणि कितीला टाकला तो?
5.5.
5.5ला. हे पण 7.5 सांगायची होती, 5.5ला सिंगल टाकला. पिलू सुंदर बघा, माल मस्त मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे sakri बाजाराला शेळ्या, मेंढ्या आणि बोकडांचे भाव होते. आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokadwala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.